नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे पौष्टिक रेसिपी. पौष्टिक रेसिपी म्हणजे नाचणीच्या पिठापासून अगदी 5 मिनिटात होणारी झटपट पौष्टिक. नाचणीमध्ये कॅल्शियम आणि भरपूर प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे लहान मुलांसाठी किंवा मोठ्या माणसांसाठी तेवढाच उपयोगी पदार्थ असल्यामुळे झटपट नाश्त्याला करा किंवा जेवणालाही करू शकता. तुम्हाला फक्त एक वाटीपासून भरपूर असे 4-5 माणसांचा नाश्ता किंवा जेवणसुद्धा करू शकता. आता एक वाटी मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, त्यापासून आपल्याला पदार्थ जाळीदार, मऊ, लुसलुशीत, बोटाने तोडावा असा. आता एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये घातलेलं आहे एक वाटी नाचणीचं पीठ, थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार, म्हणजे पाव चमचा. आता छान थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिसळायचं आहे, म्हणजे घोल तयार करायचा आहे. अगदी झटपट ही रेसिपी होते, काहीही वेळ न लागता जाळीदार असा पदार्थ बनतो. तुम्ही कधी केले का ही रेसिपी? नसली केली तर नक्कीच मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी भरपूर पौष्टिक आणि कॅल्शियम देणारी रेसिपी आहे. कधीही करू शकता, सकाळी करा, संध्याकाळी करा किंवा छोट्याशा भुकेला करा. तीही 5 मिनिटाच्या आत होणारी रेसिपी आहे. आता तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि वरून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने जसा डोसा करतो, आंबोळी करतो त्याप्रमाणे करून घ्यायचा आहे. तुम्ही कधी केली नसली तर ही रेसिपी नक्कीच करून खा आणि त्यासाठी तुम्ही चटणी करा, सॉस ही त्याच्याबरोबर घेऊ शकता किंवा बटर लावू शकता, तूप लावू शकता. झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं वाफ देऊन घेतली का छान पटकनी निघला जातो. आणि डोश्याचा तवा न घेता आपल्या रोजच्याच तवा चपातीचा ह्यावरती आपल्याला करून घ्यायचे आहे. जाळीदार मऊ नाचणीच्या पिठापासून आंबोळ्या म्हणा, डोसा म्हणा किंवा घावणं म्हणा, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे सुद्धा मला कळवा आणि तुम्हाला आवडलं तर एक कमेंट जरूर कळवा. आपलं घरचं चॅनल आहे त्याप्रमाणे तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर नक्कीच करून खा, मुलाबाळांना मोठ्यांना करून घाला. आता ह्याचप्रमाणे मी सगळे करून घेतलेले आहे आणि ती चटणीसोबत वाढून घेणार आहे. 5 मिनिटाच्या आत 4 माणसांचा नाश्ता तयार होतो.
झटपट तुम्ही शाळेला मूल जातात त्यांच्या टिफिनसाठी सुद्धा हा नाचणीचा डोसा किंवा घावणा असा करून पहा. सकाळच्या घाईत आपल्याला जास्त तामझाम न करता नाचणीचा पौष्टिक नाश्ता मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अति उत्तम पर्याय म्हणून झालेला आहे. आणि कधीही तुम्हाला जर काही खाऊशी वाटलं, कंटाळा आला असेल आणि झटपट करणारं काही, तर हे नक्की करून पहा. अगदी 5 मिनिटाच्या आत होणारा जाळीदार नाचणीचा घावणा. आमच्या इकडे मुलांना तर चॉकलेट घावणा असा म्हणतात, कारण त्याचा कलर चॉकलेटसारखा येतो, म्हणून मुलांना खूपच आवडतो. तुमच्याही घरात तेवढाच आवडणारा हा पदार्थ पौष्टिक करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नाचणी पौष्टिक हा पदार्थ स्वाद घ्या आणि जरूर कळवा तुम्हाला कसा वाटला. बाय बाय, भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नाचणी म्हटलं का कोणाला नको होते, पण हा तुम्ही जाळीदार डोसा नक्कीच करून खाऊ घातला तर सगळ्यांना आवडणार आहे. बाय बाय, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. नाचणीच्या घावण्यात अगदी कॅल्शियम, प्रोटीन हा पदार्थ म्हाताऱ्यांनासुद्धा तेवढाच उपयोगी पडणारा आहे आणि हेल्दी.